ग्राहक पंचायतीचा नृसिंहवाडी येथे एक दिवसीय कार्यशाळा संपन्न. ग्राहक पंचायत महाराष्ट्र जिल्हा कोल्हापूर, शिरोळ तालुका, हातकणंगले विभाग व इचलकरंजी महानगर अशा तीन विभागातील कार्यकर्त्यांचा एक दिवसीय कार्यशाळा नृसिंहवाडी येथे जिल्हा अध्यक्ष बी जे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यावेळी प्रमुख पाहुणे ॲडव्होकेट विजय जमदग्नी यांनी नवीन ग्राहक संरक्षण कायदा हा ग्राहकाभिमुख असून त्याची अंमलबजावणी काटेकोरपणे होणं आवश्यक आहे, असं मत व्यक्त केलं. तसेच कायदेशीर बदल झालेल्या कलमांची माहिती अत्यंत सोप्या शब्दात सांगून उपस्थितांना मार्गदर्शन केलं. जिल्हा संघटक व विद्युत ग्राहक संरक्षण तक्रार निवारण मंचचे स्वतंत्र ग्राहक सदस्य अशोक पोतनीस यांनी विद्युत तक्रारीचं निवारण करण्यासाठी शासनाच्या वतीनं कार्यरत असलेल्या विद्युत तक्रार निवारण मंचच्या कार्यप्रणालीची माहिती सांगून मार्गदर्शन केलं. तसेच ग्राहकांच्या विविध योजनांद्वारे झालेल्या आर्थिक फसवणूक संदर्भात माहिती देऊन ग्राहकांचे अज्ञान हेच ग्राहकांच्या आर्थिक फसवणुकीचे मुख्य कारण असून ग्राहकांनी याबाबत सजग राहणे अत्यंत गरजेचे आहे, असं प्रतिपादन त्यांनी केलं. त्याचप्रमाणे त्यांनी मोबाईल व डिजिटल सायबर फसवणुकीची कोल्हापूर जिल्ह्यातील उदाहरणे देऊन त्याविषयी सतर्क राहण्याचा सल्ला दिला. हातकणंगले तालुका अध्यक्ष विजय जाधव, पन्हाळा तालुका अध्यक्ष बाजीराव कदम, इचलकरंजी महानगरचे सुरेंद्र दास, सुकुमार नरंदेकर, करवीरचे उपाध्यक्ष शशिकांत जाधव व जिल्हा सहसचिव विजय टकले, सदाशिव आंबे आदी साधकांनी मनोगत व्यक्त केलं.
करतो. नकळतपणे कुठेतरी आपल्यातले इथे येतो इथं जुळून जातो.
यावेळी शिरोळ तालुका कार्यकारिणी जाहीर करून नूतन अध्यक्ष प्रकाश इंगवले यांची निवड करून त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आली. कार्यक्रमास नृसिंहवाडी ग्रामपंचायतचे माजी सरपंच विद्यमान सदस्य धनाजीराव जगदाळे यांनी उपस्थित राहून ग्राहक पंचायतीच्या कार्याचे कौतुक केलं. यावेळी जिल्हा अध्यक्ष बी जे पाटील यांनी मार्गदर्शन करताना म्हणाले की, ग्राहक तीर्थबिंदू माधव जोशी व आराध्य दैवत स्वामी विवेकानंद यांच्या विचारांचा वारसा पुढे चालवणारी आपली ग्राहक पंचायत महाराष्ट्र ही राज्यव्यापी संघटना आहे. या संस्थेमार्फत ग्राहकांची फसवणूक होऊ नये यासाठी मार्गदर्शन करत असते व ज्यांची फसवणूक होत आहे त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करत असल्याचं सांगितलं. अशा प्रकारचे अभ्यासवर्ग ग्राहक पंचायतीच्या माध्यमातून नियमित घेऊन ग्राहक जागृतीचे पवित्र कार्य आम्ही संस्थेच्या माध्यमातून करत आहोत. आज ज्येष्ठ कायदेतज्ज्ञ विजय जमदग्नी यांनी केलेले मार्गदर्शन आपणा सर्वांना उपयुक्त ठरणार असून आपल्या संस्थेचे कायदेशीर सल्लागार म्हणून कायदेतज्ज्ञ ॲडव्होकेट विजय जमदग्नी सर ग्राहकांच्या तक्रारी निवारण करण्यासाठी नेहमी सहकार्य करतील, असे प्रतिपादन त्यांनी केलं. ग्राहक संरक्षण परिषद जिल्हा सदस्य झाल्याबद्दल जिल्हा अध्यक्ष बी जे पाटील, जिल्हा संघटक अशोक पोतनीस यांची विद्युत ग्राहक मंचावर स्वतंत्र सदस्य झाल्याबद्दल व जिल्हा प्रसिद्धी प्रमुख रमेशकुमार मिठारे यांनी हॉटेल कामगारांच्या वारसदारांना विना मोबदला फंडाची रक्कम व पेन्शनचे काम करून दिल्याबद्दल मान्यवरांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आला.
या कार्यक्रमास उपस्थितांचे स्वागत प्रास्ताविक रमेशकुमार मिठारे यांनी केलं, तर आभार प्रकाश इंगवले यांनी मानले. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सारंगदास यांनी केले. सदरची कार्यशाळा ग्रामपंचायत कार्यालय नृसिंहवाडी येथे शुक्रवारी दिनांक एकवीस नोव्हेंबर रोजी पार पडली. प्रतिनिधी दिलीप शिरढोणे सर.